नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत आणि ही जी माहिती आहे ही संपूर्ण माहिती खात्रीशीर असणार आहे आणि ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची ही अपडेट असणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर आपण पाहूया मुंबई शहर. तर तुम्ही या फोटोच्या खाली टाईम पाहू शकता की हा फोटो रात्री अकरा वाजून छप्पन मिनिटाचा आहे आणि मुंबई शहरसाठी जो टोकन क्रमांक आहे हा सत्याहत्तर हजार चोवीस एवढा गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक जो आहे तो अठ्ठावन्न हजार चारशे पस्तीस एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. आणि ही जी पोस्ट आहे ही काल रात्री अकरा वाजून छप्पन मिनिटांची आहे आणि हा जो फॉर्म आहे हा एक तासांपूर्वी भरलेला आहे, म्हणजे हा काल रात्री अकरा वाजता फॉर्म भरलेला आहे. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता हा फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता सत्याहत्तर हजार चोवीस एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. म्हणजे हा टोकन क्रमांक जर तुम्ही पंचवीस नोव्हेंबर रोजी पाहिला तर हा ऐंशी हजारांपेक्षाही जास्त गेलेला असणार आहे. आणि मुंबई पोलीससाठी हा टोकन क्रमांकाचा जो आकडा आहे हा येणाऱ्या एक दोन दिवसांमध्ये एक लाखांच्या वर जाणार आहे. तर त्यानंतर आपण पाहूया नागपूर कारागृह पोलीस जे आहेत त्यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की बत्तीस हजार चारशे अडतीस एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक हा बावीस हजार सहाशे एक्क्याऐंशी एवढा गेलेला आहे. आणि ही जी अपडेट आहे ही अपडेट चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आहे आणि हा काल रात्री भरलेला फॉर्म आहे. त्यानंतर मीरा भाईंदर सी पी चालकसाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता चार हजार सातशे एक्केचाळीस एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक हा तीन हजार सातशे सत्तर एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही कालची चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची ही माहिती आहे. त्यानंतर पालघर जिल्हा पोलीसचा जो टोकन क्रमांक आहे हा दोन हजार नऊशे तीन आहे आणि ही जी अपडेट आहे ही आज सकाळची म्हणजे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची ही अपडेट आहे. त्यानंतर मुंबई लोहमार्ग पोलीसचा जो टोकन क्रमांक आहे हा पाच हजार आठशे सत्तर एवढा गेलेला आहे आणि ही जी माहिती आहे ही कालची म्हणजे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची ही माहिती आहे. त्यानंतर पुढे पाहूया भंडारा जिल्हा पोलीस शिपाई जे आहेत त्यांचा टोकन क्रमांक पाहू शकता एक हजार प्लस एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि ही जी माहिती आहे ही कालची म्हणजे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची ही माहिती आहे. त्यानंतर नागपूर ग्रामीण पोलीस जे आहेत त्याचा तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता पाच हजार चारशे तीन एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि हा अर्ज काल सायंकाळी भरण्यात आलेला आहे, म्हणजे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी हा अर्ज भरलेला आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा पोलीस जे आहेत त्यांचा टोकन क्रमांक तुम्ही पाहू शकता तीन हजार आठशे त्र्याण्णव एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि ही जी माहिती आहे ही माहितीसुद्धा काल सायंकाळची आहे, म्हणजे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची ही माहिती आहे.
त्यानंतर आता काही इंस्टाग्रामवर पोस्ट आलेले आहेत, त्यांच्या देखील माहितीच्या आधारे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कुठे किती अर्ज गेलेले आहेत त्याविषयी देखील मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, सी पी मुंबई यासाठी चार हजार एकशे पाच एवढे अर्ज दाखवलेले आहेत, परंतु हा आकडा आज ऐंशी हजारांच्या वर गेलेला आहे. त्यानंतर सी पी मुंबई रेल्वे यासाठी पाच हजार आठशे पासष्ट प्लस अर्ज कालपर्यंत आलेले आहेत. सी पी मीरा भाईंदर यासाठी दहा हजार चारशे ऐंशी प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर नागपूर कारागृह यासाठी एकोणतीस हजार शंभर प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. मुंबई कारागृह पोलीस यासाठी पस्तीस हजार तीनशे तेहतीस प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर नाशिक कारागृह यासाठी अठरा हजार सातशे बेचाळीस प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा जे आहे तिथे बारा हजार सहाशे चौदा प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक वीस जे आहे त्यासाठी तेवीस हजार एकशे छप्पन प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. एस पी नागपूर यासाठी पाच पाच हजार तीनशे सव्वीस प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. एस पी हिंगोली यासाठी चार हजार शहाऐंशी प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. एस पी यवतमाळ यासाठी तीन हजार आठशे आठ प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. एस पी भंडारा यासाठी सहाशे चौदा प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर एस पी तुम्हाला ह्या फोटोमध्ये जी माहिती दिलेली आहे ही माहिती चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची म्हणजे ही कालची माहिती असणार आहे. त्याच त्यानंतर दुसऱ्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये किती अर्ज आले आहेत त्याविषयी देखील एक थोडक्यात माहिती पाहूया. पुणे सिटी ड्रायव्हर यासाठी आठ हजार चौऱ्याण्णव एवढे अर्ज आलेले आहेत. त्यानंतर नाशिक कारागृह यासाठी चौदा हजार नऊशे सत्याऐंशी एवढे अर्ज आलेले आहेत. तर हा जो फोटो आहे हा फोटो मला काल दुपारच्या अगोदरचा वाटत आहे, कारण की यामध्ये बरेच आकडे हे अपडेट झालेले नाही आहेत. तर S R P F Varangaon यासाठी तुम्ही पाहू शकता अठरा हजार नऊशे त्र्याहत्तर एवढे अर्ज आलेले आहेत. त्यानंतर police S R P F जो काही गट क्रमांक दोन आहे यासाठी नऊ हजार एकशे दहा प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर एस पी जळगाव यासाठी दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस प्लस अर्ज हे कालपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर एस पी कोल्हापूर यासाठी तुम्ही पाहू शकता एक हजार एकशे ब्याऐंशी प्लस अर्ज हे आलेले आहेत. मुंबई लोहमार्ग टोकन क्रमांक हा अकरा हजार सहाशे सत्त्याण्णव प्लस हा गेलेला आहे. त्यानंतर मुंबई मुंबई लोहमार्ग पोलीस जे आहेत त्यांचा अर्ज क्रमांक हा नऊ हजार सातशे अठ्ठ्याण्णव प्लस हा गेलेला आहे. त्यानंतर मुंबई कारागृह यासाठी बारा हजार दोनशे नऊ प्लस अर्ज हे आलेले आहेत. त्यानंतर ठाणे शहर यासाठी चार हजार पाचशे चौऱ्याण्णव प्लस अर्ज हे आलेले आहेत आणि पुणे कारागृह यासाठी अठ्ठावीस हजार अठ्ठेचाळीस प्लस अर्ज हे आलेले आहेत.
तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आहे, तिथे टोकन क्रमांक आणि अर्ज क्रमांक काय गेलेला आहे हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून जे काही दुसरे उमेदवार आहेत ज्यांना अर्ज भरायचा आहे त्यांना देखील माहिती मिळेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज गेलेले आहेत. या अगोदर देखील मी आपल्या चॅनलवरती कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत याविषयी सविस्तर माहिती आणि खात्रीशीर माहिती दिलेली आहे. यापुढे देखील मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याविषयी माहिती देणार आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या संदर्भामध्ये नवनवीन अपडेट हे मिळत राहील. आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याविषयी माहिती देणारा व्हिडिओ मी पुढे घेऊनच येणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याविषयी माहिती देणार आहेच. त्यामुळे अशाच माहितीसाठी आपल्या M S F update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.